नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचा परिचय द्या ना.
मी रामदास बबन कुंजीरवाडी, कुंजीर, राहणार कुंजीरवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
ओके. आता हा जो काही प्लॉट बघतोय आपण, हा किती दिवसांचा झालाय?
हां, हा कम्प्लिटली आज अ, चार महिन्यांचा पूर्ण झालेला आहे.
चार महिन्यांचा.
येस.
तर ह्या प्लॉटला आपण नवीन काय केलंय?
नवीन म्हणजे मी ॲक्च्युली वांग्याचं पीक अ, बऱ्याच दिवसापासून घेतो. तर अ, याच्या आधीची दोन पिकापासून मी आपल्या भूसंपन्न खताचा वापर जास्त प्रमाणात करत आलो.
ओके.
कारण अ, रासायनिक कमी करून सेंद्रिय आता काळाची गरज आहे. त्या हिशोबाने मी आपलं भूसंपन्न खत घेतलं. त्याच्याबरोबर थोडीशी बरोबर थोड्या प्रमाणात काही खतं घेतली रासायनिकचं, यारामिला कॉम्प्लेक्स, नायट्रोबोर हे घेतलं, परंतु ती फक्त तीस वीस ते पंचवीस टक्क्याच्या प्रमाणात घेतले.
ओके.
ऐंशी ऐंशी वीसचा
ऐंशी वीस केलं.
ओके. आता बोंडवे साहेबच तुम्हाला मार्गदर्शन करताय पूर्ण.
येस, हां, अभि बोंडवेंनी सहकार्य केलं त्यासाठी.
बरोबर.
तर आपण वीस टक्के फक्त ते खतं घेतली आणि आपलं भूसंपन्न जास्त प्रमाणात घेतलं.
आता हा प्लॉट किती आहे आपला सर्व?
आपला हा बावीस ते चोवीस गुंठे येईल अंदाजे.
हा, म्हणजे चारच ओळी आहेत आपल्या. आपण पाहिलं इकडे इथनं सुरुवात आहे, तर इकडे जर आपण असं पाहिलं तर दूरपर्यंत आपल्याला प्लॉटच दिसतोय
येस, हां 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 हो हो
आणि पूर्ण क्षेत्र जवळपास तीस गुंठ्याच्या आसपास आहे, पण पंचवीस ते तीस गुंठ्याच्या.
हां हो हो.
तर आता हे जे काही फ्लॉवरिंग दिसतंय किंवा जे काही सेटिंग झालेलं दिसतंय त्याच्याबद्दल काही सांगा.
त्याच्याबद्दल म्हणजे आपलं खत जे वापरलं ना, त्याच्यामुळं प्रॉपरली जी ताकद असते झाडामध्ये ती तयार झाली. त्याचं फळ, त्याची फूल, पान कम्प्लिटली पूर्णपणे अ, सुरक्षित वाटतं आणि औषधांचा वापर कमी होतो. बाकी मी इतर खतं पण जास्त वापरत नाही आहे. फार फार थोडंफार गरज पडली तर आपलंच सेंद्रिय ते एक दोन किलो, जास्त नाही.
ते किती देता सांगा ना. ओके.
कारण हे ह्याची मूळची अंगची जी ताकद आहे ना, ती कधी पण प्रॉपर चांगलीच असते. त्या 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 कारणामुळं मार्केटमध्ये जो आपला माल जातो त्याची शाईन वेगळी आहे. आणि मार्केटमध्ये जो माल जातो ना, तो जो व्यापारी आपला माल घेतो तो परत रिपीट येतो. त्याचं कारण असं की हे फळ जे आहे आपलं, हे सेंद्रिय मालापासून, खतापासून बनलेलं खत आहे, अं, फळ आहे. त्याच्यामुळं हे काय होतं, मार्केटमध्ये समजा एखाद्या व्यापाऱ्याचा थोडाफार माल शिल्लक राहिला, आज नेलेला माल थोडा शिल्लक राहिला, तरी उद्यापर्यंत आजचा माल उद्या, आज नेलेला माल उद्या सुद्धा तशाच कंडिशनमध्ये असतो. त्यासाठी फ्रेश, देठ काळा पडत नाही.
फ्रेश असतो थोडक्यात.
तर हे मूळ का कारण म्हणजे आपल्या खताचं हे फायदा खूप चांगला आहे.
ओके. आता आपण तिथे जे काही सॉर्टिंग सुरू होतं पलीकडे, तर त्या ठिकाणी किडीचं जे पाहिलं आपण त्याच्याबद्दल काही सांगाल?
हां हां हां. किडीचं प्रमाण तर इतकं कमी आहे सर. तुम्ही पाहिलं की साधारण माझ्या हिशोबाने दहा क्रेटला एक ते दीड किलो किडकी वांगी सापडतात.
ओके.
आता बाकीचं मोठा माल तर कुणी किती कसाही तोडला तरी चुकून थोडाफार मागं राहतोच.
चुकलं जाते,
हा, तो थोडाफार राहतो.
तिथे होताच आता थोड्यापैकी बऱ्यापैकी एक पाच सात किलो माल आपला दिसला मोठा.
हा,
पण तो
मोठा माल एक पाच सहा किलो.
बरोबर.
तोड्यात चुकून राहिल्यामुळं.
हां हां हां.
थोड्यात चुकून राहिलेला.
आणि अं, अं, हे जे आहे बाकीचा माल तो तर तुम्ही पाहिलेलाच आहे, नऊ ते दहा क्रेट होते रोज, दहा क्रेट सरासरी चालू आहे म्हणजे डेली.
बरोबर. ओके.
आपण ह्या
म्हणजे दोन तोडे तुम्ही करता दोन टप्प्यात.
दोन टप्प्यात.
टप्पे दोन टप्पे केलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण दोन टप्प्यात तोडतो, म्हणजे तोडायला सोपं जात आणि रोजचं रुटीन राहतं मालाचं.
डेलीचे दहा क्रेट निघतात समजा, आणि त्याच्यामध्ये दहा कॅरेटला कीड फक्त दीड ते दोन किलो, त्याच्यापेक्षा जास्त कीड पण निघत नाही.
येस. हां. हो. नाही नाही नाही.
आणि किडीसाठी तुम्ही किती स्प्रे घेताय कसं?
किडीसाठी साधारणपणे हप्त्याला एक स्प्रे होतो, एक आठवडा.
आठवड्यातनं एक होतो.
हो. नाही नाही, बारा क्रेट पर्यंत.
तोड्यांपर्यंत गेलो होतं बारा कॅरेट.
हां,
ओके,
हा हा
सगळं नाही, निम्म निम्म तोडतोय ना आम्ही.
राईट. हम्म.
निम्म आज आठ, उद्या आठ, असं म्हणजे सोळा कॅरेट, सोळा नाही,
म्हणजे एका तोड्याला साधारण वीस क्रेट.
म्हणजे एका प्लॉटचे दोन टप्पे करता रोज.
हा, म्हणजे एका तोड्याला वीस क्रेट पर्यंत माल सापडतो.
ओके.
वीस धरायचे.
ओके,
हा, अठरा एकोणीस तर होते.
नक्कीच. आता हे तीन झाले, ते चौथं आहे.
हा
आणि त्याची कीड जर पाहिली तर एक किलो म्हणजे एक सव्वा किलो पर्यंत कीड असेल.
एकच एकच किलो असेल.
एकच किलो.
हा, एक किलो पण नाही भरत ते.
पालाय.
एकदम स्पॉटचे जे फोटो आहेत ना.
हम्म.
म्हणजे आता मॉलला माल जातो ना आपला,
हा हा, आपला मा मॉलला पण माल जात होता.
मॉलवाल्यांनी जो काय अनुभव सांगितला तुम्हाला की सुकत नाही, बाकीच्यांचा सुकतो किंवा देठ मोठा, तो एक अनुभव शेअर करा.
हा, मॉल मॉलला पण बा- माल जात होता आपला. ऍक्च्युली आपल्याला रेटमध्ये तफावत आढळल्यामुळं आपण मॉल बंद केला, परंतु त्यांचे पण फोन यायला लागले, त्यांनी पण अं, पैसे वगैरे वाढवून देण्यासाठी अं, देतो म्हणले आम्ही, पण ते आपलं कॅल्क्युलेशन जुळतच नव्हतं.
ओके.
कारण
बरोबर. सध्या रेट काय चालू आहे?
आत्ता रेट आपल्याला साधारणपणे क्रेटला हजार बाराशे रुपये रेट आहे,
आणि बाकीच्यांचा
ओके.
बाकीचं जातं आठशे नऊशे पर्यंत,
म्हणजे बाकीच्यांच्या पेक्षा आपल्याला क्रेटला दोनशे ते तीनशे रुपये एक्स्ट्रा मिळतात का तर क्वालिटीमुळे.
दोनशे तीनशे रुपये जास्त. येस. हा हा
आपण इथं पाहतोय सुद्धा जबरदस्त क्वालिटी आहे.
ठीक आहे, दिसतच आहे.
आणि
आणि ही जी सेटिंग वगैरे जी काही पाहतोय आपण, म्हणजे जी फ्लॉवरिंग आहे त्याच्यानंतर ही सेटिंग दिसते वर.
एक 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 ह्याला चार चार पाच पाच आहे वरती.
नक्कीच
आणि असं काही नाही एकाच ठिकाणी आहे, सगळीकडे आहे, सगळीकडे युनिफॉर्म सेटिंग आहे.
सगळीकडे आहे. प्रत्येक जो आपण येस सेटिंग पण झालेली दिसते आपल्याला इथंच लगेचच वर.
इथेही एक माल आहे, शायनिंगही चांगली आहे, प्लस त्याचा देठही लांब आहे,
हम्म. लांब आहे.
हा.
लांब देठ.
देठाबद्दल तुम्ही सांगितलं.
हो, देठ तर चांगला लांब. आणि वांग्याचं मार्केट ऍक्च्युली मूळ म्हणजे देठावरच अवलंबून असतं.
देठा
आता तुम्ही बघू शकताय माझी उंची सहा फूट आहे आणि वांगी माझ्या कुठे लागलेली आहे.
बरोबर. <laughs> हा बरोबर आहे. आपण तरी पण खाली खड्ड्यात उभा आहोत, म्हणजे बेड आहे.
आणि अजून पण आहे ना याची उंची वाढणार आहे आणि तशा हिशोबाने आपली लागण दाट झाली माझ्या हिशोबाने वाटतं, कारण ह्याच्यात नंतर शिरताच येणार नाही अजून थोड्या दिवसात.
नक्की.
बरोबर. आणि ज्यावेळेस आपण खत टाकायच्या आधी आधीच्या प्लॉटची काय परिस्थिती होती आणि त्यानंतर तुम्हाला प्लॉट काय वाटत होता आणि आता काय प्लॉट आहे,
बरोबर.
लय मोठा फरक आहे.
म्हणजे ज्यावेळी आपण खत टाकलं साधारण एक ते सव्वा महिना झाला आपण खत टाकलेलं, त्यावेळी झाड म्हणजे एकदम कमी होती आणि पुढं किती वाढतील किंवा काय होईल.
हा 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 हा. नाही, त्याला ब्रँचेस वगैरे खूप वाढले, फुटवा फुटवा झाले, फुटवे एक नंबर.
हा फुटवे चांगले वाढले.
आणि फक्त फुटवेच न वाढ न वाढता ते ब्रांचेस पण चांगल्या डेव्हलप झाल्या, त्याच्यामुळेच आपल्याला हे फ्लॉवरिंग किंवा काय ह्या आता सेटिंग पण नुकतंच झालेलं दिसतं आतमध्ये पण आपल्याला.
आता तुम्ही बघताय ना, ही जी एक फांदी आहे ना, ही एक फांदी त्याला किती इतकी एवढी फुलं आहेत, फळं पण आहेत ही.
बरोबर, नक्कीच. आता जे काही इतर wangi करणारी शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हम्म. शंभर टक्के ह्या खताचा जितकं जास्तीत जास्त वापर करता येईल ना तितकं आपलं हे भूसंपन्न खत फायदेशीर आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चांगलं असून किमतीत कमी आहे.
मेन
अगदी बरोबर.
आज आपण अ, बाकीच्या जर अ, रासायनिक खताच्या बॅगा जर घ्यायला गेलो तर हजार, दीड हजार, दोन हजार, अठ्ठावीसशे पर्यंत त्याची रेंज आहे.
बरोबर.
सेंद्रिय खतांच्या सुद्धा सातशे ते आठशे रुपयाला बॅग आहे आणि आपली बॅग एकदम रिझनेबल मध्ये.
हा, आपली साडेपाचशे रुपयाला बॅग आहे. आणि माझ्या हिशोबाने वांगच नाही तर कुठल्याही पिकाला, फक्त वांगच नाही कुठल्याही पिकाला ते खत आहे ना संपूर्णपणे आपण अं, हे केलं ना, म्हणजे जसं शेतामध्ये आपण कचरा खत, शेणखत विसरून टाकतो ना, त्याचा सुद्धा मला अनुभव आहे.
शेण शेणखत टाक. बरोबर.
ते तुम्ही पालेभाजी करा, त्या त्या प्रमाणात जर वापरलं ना तर एक नंबर रिझल्ट मिळणार शंभर टक्के.
तुम्ही याला वापरण्याच्या आधी कशाला वापरत होते सर्वात आधी?
अं, याला वापरण्याच्या आधी मी ह्याला वांग्यालाच वापरलं होतं आधी.
ओके.
आणि परत माझी श घरगुती जे आपलं मी थोडं करतो खाण्यासाठी वगैरे, अं, लसूण आपलं म्हणा थोडंसं वर्षाला जेवढं लागेल, कांदा, सगळ्या पिकांना मी आता जनरली हेच जास्त सुरुवात
लसूण आणि कांदा. ते कांद्याचं पण तुम्ही सांगत होते, लसणाचं आणि कांद्याचं.
हा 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 कांदे कांदे माझ्याकडे चौदा महिन्याचे कांदे आता लटकवलेले आहेत,
पाठीमागच्या वर्षाचा कांद्याचा काय अनुभव होता?
<laughs>
लसूण पण आहे आता पण.
बरोबर.
तर कारण जे घरी बनवायला लागतं ना खायला आपल्याला, जेवढं खायला पुरतं लागतं लावतो ना आम्ही.
बरोबर. ते सगळं तुम्ही ऑर्गॅनिकच बनवता थोडक्यात,
तर येस, सुरुवातीला मी सगळ्याच अं, कांदा लावताना आहे ना, लागण करताना बॅग आणतो, ला वाफ्यांमध्ये टाकतो, पाणी सोडून मग लावण करून घेतो आम्ही.
पसरून देतात. बरोबर.
आणि लसणालाही तसंच करतो, कारण कांदा लसूण शक्यतो आम्ही विकत घेत नाही.
म्हणजे थोडक्यात शेल्फ लाईफ चांगली वाढून जाते. म्हणजे चौदा महिन्याचे म्हटल्यावर खूपच, म्हणजे लोकांचे चाळीमध्ये जर कांदे साठवले तर एक
हो.
सहा महिने पण टिकत नाही.
सहा ते सात महिन्यापेक्षा जास्त टिकत नाहीत.
आणि कसं आहे, हे लटकवले त्यामुळे त्याची लाईफ अजून वाढली ना.
नक्कीच चौदा महिने झालेत.
नक्कीच.
हम्म.
Okay sir, thank you.
धन्यवाद.